Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. अकोले तालुक्यातील शिरपुंजे गावामधील भैरवनाथ गडाकडे जाणारा रस्ता हा निकृष्ट दर्जाचा झाला आहे. पहिल्याच पावसामध्ये रस्त्यावरती काही ठिकाणी खडी आणि डांबर उचकल्याचं बघायला मिळतं. तसेच या रस्त्याची खडी चक्क हाताने देखील निघते. गेल्या अनेक वर्षांपासून या गावाला रस्ताच नव्हता आणि आता कुठे हा रस्ता झालाय, तो देखील निकृष्ट दर्जाचा. या भागामध्ये पावसाचं प्रमाण देखील जास्त आहे, त्यामुळे हा रस्ता जास्त दिवस टिकूच शकत नाही, असं मत स्थानिक नागरिकांनी या रस्त्यासंदर्भात व्यक्त केलंय. शासनाचे लाखो रुपये गिळंकृत करून ठेकेदार हे गब्बर बनतायत. शासकीय अधिकारी देखील काही प्रमाणात टक्केवारी घेऊन अशा ठेकेदारांना मोकळीक देतायत, ते बघायला मिळत आहे. तसेच अतिदुर्गम भागामध्ये कोणी आपल्याला बघायला येत नाही, तसेच स्थानिक नागरिकांना देखील यातलं काही कळत नाही, असं समजून हे ठेकेदार मनमानी आणि अतिशय निकृष्ट काम या ठिकाणी करतात. काही दिवसांपूर्वी मवेशी येथे देखील काँक्रिटीकरण हे अतिशय निकृष्ट दर्जाचं झालं होतं, असे स्थानिक नागरिकांनी म्हटलंय. आमदार साहेबांनी आणलेला हा हजारो कोटींचा निधी जर अशा प्रकारे वापरला गेला तर जनतेला याचा कसा फायदा होणार? अकोले तालुका हा अतिशय दुर्गम आहे. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी विकास निधी तर मोठ्या प्रमाणावरती आणलाय, पण अनेक ठिकाणी कामं निकृष्ट दर्जाची सुरू आहे असं दिसून येतं. त्यामध्ये येत्या पावसामध्ये अनेक कामं पावसाच्या पाण्यामुळे धुवून जातील की काय, असं चित्र समोर येत आहे. तरी सतर्क नागरिकांनी आवाज उठवणं आता तरी गरजेचं आहे. या भ्रष्ट काम करणाऱ्या ठेकेदारांना चांगलीच अद्दल घडवणं गरजेचं आहे.
शिरपुंजे बुद्रुक ग्रामपंचायत, गणपत साबळे, देवाची वाडी रस्ता काम केलेलं आहे, परंतु काम थोडं कच्चं वाटतंय. तर कामाला नाही का डांबरी चांगली व्हावा ही माझी विनंती आहे. आणि याच्यावरती आता रस्ता तर झालेलाच आहे, परंतु डांबरसुद्धा याच्यावर चांगला पडलेला पाहिजे. आणि पहिल्याच पावसामुळे नाही का खडे वगैरे निघालेले आहेत, तर रस्ता आहे नाही का टिकून राहायला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. तेव्हा नाही का सगळ्यांनी आणि माझी तर आमदार साहेबांना विनंती आहे का देवाचा रस्ता एकच बार होतो आणि पहिल्यांदा हो राहिलेला आहे डांबरीकरण, तेव्हा रस्ता आपला चांगला झाला पाहिजे आणि काम उत्कृष्ट झालं पाहिजे, एवढी माझी विनंती आहे.
आता पाऊस झाल्यानंतर रस्त्याची काय अवस्था झाली होती?
सर, पाऊस झाल्यानंतर आता एक 10 दिवसापूर्वी रस्ता झालेला आणि रस्त्यावरती जी कश टाकली ती धुवून गेली आणि धुवून गेल्यानंतर तो रस्ता चिकट नाही झालेला, तर तो पायाने किंवा हातानं काडीनं जर काढलं तर तो निघतो. तर माझी अशी विनंती आहे की रस्ता मजबूत आणि टिकाऊ झालेला पाहिजे.
आणि जो आपल्या त्या ठिकाणी पूल आहे, त्या पुलासंदर्भात काय मागणी आहे?
हो, सर, पुलासंदर्भात तर अशी आमची मागणी आहे. आता समजा पहिल्या वर्षात जर पाऊस जर आला तर ते पूर्ण वड्याचं पाणी रस्त्यावरती येणार आहे, कारण एक मोरी पण टाकलेली आहे, पण त्या मोरीनं पाणी काय आवरू शकत नाही. समजा ह्या वर्षी जर रस्ता धुवून जर गेला, काही जर झालं तर ते आम्हाला तिथं पूल बांधून मिळालं पाहिजे, ही आमची ग्रामस्थांची विनंती आहे.
आणि रस्त्याचं काम कसं झालं या ठिकाणी?
रस्त्याचं काम तर पूर्ण झालेलंच आहे, परंतु रस्त्याचं काम ऊन नसल्यामुळे किंवा काही केमिकल किंवा काही प्रॉब्लेम असल्यामुळे रस्त्याचं काम पूर्णपणे पक्कं नाही झालेलं. काडीनं खोदलं तर ते खोदतं, पायाने ते केलं तर इथं ते हे बघा आता समोरच दिसतंय नाही का, असं काम झालेलं आहे.
गाडी लवकर बरं.
काडीनं उकरला तर खोदतं, मग ते ओलं काम असल्यामुळं खोदतं किंवा वाळेल काम असल्यामुळं खोदतं किंवा त्या डांबर किंवा केमिकल कमी झालेलं आहे, याचा काय मला अनुभव नाही आहे.
सचिन खरात, C 24 तास, अकोले.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.